भूमी अभिलेखचे जिल्हा अधीक्षक व अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा जाहीर निषेध करत शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते नळदुर्ग येथे बस स्थानकाच्या पाठीमागे असणाऱ्या रिलायन्स कंपनीच्या टॉवरवर जाऊन बसले. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी व अधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी धाराशिव हे जोपर्यंत या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत आम्ही टॉवरवरून उतरणार नाही, अशी भूमिका आंदोलक कार्यकर्त्यांनी घेतली. सकाळी 9:30 वाजता शेतकरी संघर्ष समितीचे 5 कार्यकर्ते टॉवरवर चढून आंदोलन करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून नळदुर्ग अक्कलकोट रस्त्याच्या कामासंदर्भात रोडलगतचे शेतकरी व प्रशासनामध्ये जमीन मावेजावरून संघर्ष सुरू आहे. त्यामुळे या रस्त्याचे काम रेंगाळत पडले आहे. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. खंडपीठाने अवमान याचिका 12 सप्टेंबर 2023 रोजी दिलेल्या आदेशात मोजणी प्रक्रिया पूर्ण करावी असे सांगितले असताना शेतकऱ्यांना डावलून मोजणी प्रक्रिया पूर्ण करून चुकीचा अहवाल सादर केला आहे. नळदुर्ग गाव शिवाराची संयुक्त मोजणी 2022 साली करण्यात आली होती. या संयुक्त मोजणीवरती शिक्का मारून 20 मीटरचा जुना रस्ता दाखवला आहे. शेतकऱ्यांच्या उपस्थितीत केलेल्या पंचनाम्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे सोलापूर येथील कार्यकारी अभियंता यांच्या दबावाखाली भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी हा चुकीचा संयुक्त मोजणी अहवाल तयार करून शेतकऱ्यांवर अन्याय केला असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते महेश घोडके, प्रताप ठाकूर, रहमान शेख, पंडित पाटील, बंडू मोरे हे टॉवरवर चढून आंदोलनास सुरुवात केली आहे.